नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी जे बऱ्याच दिवसांपासून सांगत होते काहीतरी चिकन बनव, मटन बनव. तर आज आपण खास चिकन प्रेमी लोकांसाठी गावरान पद्धतीचं अगदी झणझणीत रसरशीत असं ग्रेव्ही चिकन बनवणार आहोत, ज्याच्यासाठी कोणत्याही प्रकारचं मसाल्याचं वाटण नाही, चिकनचं मॅरिनेशन नाही, तरी देखील इतकी भन्नाट चव येते की तुम्ही एकदा बनवलं तर पुन्हा पुन्हा बनवून खाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, Kitchen Queenला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया.
गावरान पद्धतीचं झणझणीत रसरशीत असं ग्रेव्ही चिकन आपण बनवतोय. कसं भन्नाट दिसतंय ना. हे बनवण्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. 2 टोमॅटोची प्युरी, खडे मसाले घेतलेत आपण, त्याच्यामध्ये दालचीन, बदाम फूल, तमालपत्र, जिरे, 8-10 काळी मिरी आणि 1 मसाला वेलची. एका कुकरमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी खडे मसाले घातलेत. हे छान परतून झालं की याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे सगळ्या मसाल्यासोबत टाकले तर करपतील म्हणून मी ते शेवटी टाकलेत. आता याच्यामध्ये आलं आणि लसूण बारीक कट करून घातलं आहे मी. आलं लसणाची पेस्ट घातली तरी चालेल, पण आलं लसणाचे बारीक तुकडे मसाल्यामध्ये क्रंची लागतात म्हणून मी ते कट करून घेतलेत. हे छान परतून झालं की ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. मी तर 3 ते 4 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेत. हे छान परतून घ्यायचे जेणेकरून ह्याचा पूर्ण उग्रपणा निघून गेला पाहिजे. कांदा परतताना अजिबात घाई गडबड करायची नाही, कारण आपल्या चिकनची खरी टेस्ट ही कांदा परतण्यावरती डिपेंड आहे. कांदा जितका छान परतला जाईल, जितका सोनेरी रंगावरती पर्यंत तुम्ही कांदा परतत राहाल, शिजू द्याल, तितकी ग्रेव्ही तुमची छान बनेल. आता याच्यामध्ये मी टोमॅटोची प्युरी घातली. आता ह्याला छान मिक्स करून घेऊया. टोमॅटो फक्त मिक्सरला वाटून बारीक केले, त्याच्यामध्ये काहीही ॲड केलेलं नाही आहे. आता हे पटकन शिजावं म्हणून मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ मिक्स केलं आणि ह्याला छान परतून घ्यायचं.
टोमॅटो आणि कांद्याचं पाणी थोडंसं सुकेपर्यंत छान परतून घ्यायचं याला. याला सतत हलवत राहायचं म्हणजे तळाला लागणार नाही. आता मी ह्याच्यामध्ये मसाले घालते. सगळ्यात आधी पाव चमचा हळद, 1 चमचा जिरे पावडर घालते, त्यानंतर धने पावडर 2 चमचे, 1 चमचा गरम मसाला किंवा तुम्ही चिकन मसाला देखील वापरू शकता. इथं मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची वापरली फक्त कलरपुरती, आणि 1 चमचा आपलं रेग्युलर मसाल्याचं तिखट घातलेलं आहे. तुम्ही लाल तिखट तुमच्या चवीनुसार आवडीनुसार वापरू शकता. आमच्याकडे थोडं कमी तिखट खातात त्यामुळं मी 1 चमचा घातलेला आहे. हे सगळे मसाले छान परतून घ्यायचे आणि मग आता याच्यामध्ये आपण धुवून ठेवलेलं चिकन ॲड करतोय. चिकन मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. आता ते मी ह्याच्यामध्ये मिक्स केलं आणि ह्या चिकनला आता सगळे मसाले लागेपर्यंत हे परतून घ्यायचं. किती छान अरोमा येतोय. आता मी याच्यावरती एक प्लेट ठेवते आणि एक वाफ काढून घेते. 1-2 मिनिटांनंतर आपण प्लेट काढायची आणि पुन्हा एकदा चिकन हलवून घ्यायचं. आपण ह्या चिकनमध्ये अजून पाणी वगैरे काही ॲड केलेलं नाही आहे. मिठामुळेच त्याला पाणी सुटायला लागलेलं आहे, त्यामुळं पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. आपण गॅस मध्यम आचेवर ठेवणार आहोत जेणेकरून हे तळाशी लागू नये. आता एकदा ह्याला हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी मिक्स करून आपण ह्याला कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. पाणी गरमच वापरा, गरम पाण्यामुळे टेस्ट छान येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी बेताने वापरा, कारण मिठामुळे चिकनला पाणी सुटतं आणि जास्त पाणी जर आपल्याकडून पडलं तर त्याचा रस्सा बनतो, ग्रेव्ही कमी बनेल. आता 2 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर 15 मिनटं मी कुकर गार होऊ दिला. त्याच्यानंतर वाफ रिलीज झाल्यानंतर मी कुकर खोललेला आहे.
आणि इथं बघू शकताय किती छान चिकनची ग्रेव्ही झाली आहे. आता याच्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर भरपूर घाला, त्याच्यामुळे छान फ्लेवर येतो. आणि आता मी एका बाउलमध्ये हे चिकन ग्रेव्ही काढून घेते. अशा प्रकारे अगदी झटपट कमीत कमी वेळामध्ये आपलं ग्रेव्ही चिकन तयार आहे. कुठल्याही प्रकारचं मसाल्याचं वाटण नाही, चिकनचं मॅरिनेशन नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने आपलं ग्रेव्ही चिकन रेडी.
तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.